मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भात एक कोटी दहा लाख महिलांना पैसे जमा झाले.
लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये सन्मान निधी जमा झाला असून सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात निधी जमा होणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली.
सविस्तर बातमी पहा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या जानेवारीच्या म्हणजेच सातव्या हप्त्याची रक्कम लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे. म्हणजेच आतापर्यंत एका लाभार्थी महिलेला दहा हजार पाचशे रुपयांची रक्कम मिळालेली आहे.
त्यामुळे राहिलेल्या ज्या महिला असतील त्या महिलांना सरसकट त्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. जानेवारीचा जो हप्ता आहे तो चोवीस तारखेला चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला एक कोटी दहा लाख महिलांच्या खात्यामध्ये जमा झाला आहे. आज पंचवीस तारीख आहे. उर्वरित जे पैसे आहेत ते पंचवीस आणि सव्वीस या दोन दिवसात मिळणार आहे. टोटल दोन कोटी चाळीस लाख महिला आहेत. या सगळ्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे सव्वीस जानेवारीपर्यंत पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे, अशी माहिती त्या ठिकाणी महिला सक्षमीकरणासाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे आणि महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांनी संपूर्ण माहिती दिली. त्यासोबत या महिला बालविकास जे खातं आहे ते सांभाळणाऱ्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा सांगितले. त्यामुळे उर्वरित जे काही जिल्हे आहेत चोवीस तारखेला मिळाले, राहिलेल्या जिल्ह्याला आज सर्व सकाळपासून अनेक महिलांच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला सुद्धा पैसे आले नसतील काळजी करू नका, पैसे येत आहेत, येथील. काल साडेआठ पावणे नऊ सव्वा नऊ पर्यंत रात्री पैसे महिलांच्या खात्यात जमा झाले. आज सुद्धा सगळ्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. तुम्हाला पैसे आले नसतील तर कमेंट करा आणि तुमचा जिल्हा कुठला आहे तेवढी माहिती सांगा. तुमच्या जिल्ह्यामध्ये साधारणतः पैसे येतील. अनेक जिल्ह्यात पैसे जमा झालेत, राहिलेले सुद्धा आहेत. बघा तुम्ही पाहिलं असेल तर एक कोटी दहा लाख महिलांना पैसे काल जमा केलेत. उर्वरित एक कोटी तीस लाख महिलांना पैसे जमा होतील, आज जमा होतील किंवा उद्यापर्यंत सर्व महिला जमा होतील. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामचा ग्रुप आहे, सर्वांनी जॉईन करा. त्यासोबत गॅसच्या अनेक महिलांचा कॉल येत आहे की सर ते गॅसचे पैसे जमा झाले नाही, तर गॅसचे पैसे सुद्धा तुमच्या खात्यात जमा होतील, काळजी करू नका. टप्प्याटप्प्याने गॅसचे पैसे सुद्धा वर्षाला तीन गॅस, एका गॅसचे आठशे तीस रुपयाप्रमाणे तुम्हाला चोवीसशे नव्वद रुपये हे सुद्धा तुमच्या खात्यात जमा होतील. त्याच्यासोबत बांधकाम कामगारासंदर्भामध्ये सुद्धा अनेक जणांचा कॉल येतात की फॉर्म सुरू झालेत का, भांडे वाटप कधी येणार आहे, तर लक्षात असू दे त्याची प्रक्रिया सुद्धा सुरू आहे. भांडे वाटप ज्यांनी अगोदर फॉर्म भरले ते सुद्धा तुमचे छाननी सुरू आहे तुमच्या फॉर्मची आणि ती झाली की तुम्हाला सुद्धा भांडे वाटपासाठी त्या ठिकाणी एस एम एस येईल किंवा तुमचा थंब घेतला जाणार आहे आणि ई केवायसी करून मग तुम्हाला त्या ठिकाणी भांडे वाटपाचा सुद्धा कार्यक्रम आहे तो होणार आहे. तत्पूर्वी आपलं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सगळ्या पात्र महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. पिवळं आणि रेशन केशरी रेशन कार्ड ज्या ज्या महिलांकडे होतं आहे अशा महिलांना पैसे आलेत. ज्यांनी उत्पन्नाचा दाखला लावला आहे परंतु अडीच लाखाच्या आतमध्ये त्यांना सुद्धा येतील. काही महिलांचे पडताळणीसाठी फॉर्म टाकलेले आहेत, त्यात पडताळणीमध्ये तुम्ही जर अपात्र ठरला असाल तर मग तुम्हाला पैसे येणार नाही. पण एकंदरीत सरसकट सगळ्या महिलांच्या खात्यात सरासरी पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला पैसे आले असतील आता चेक करा. व्हिडिओ चालू असताना अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. पैसे आले तर कमेंट करा, तुमचा जिल्हा सांगा, त्याचबरोबर तुम्हाला कुठला हप्ता जमा झाला ते पण सांगा. कारण काही महिलांना पाचशे रुपयेच आलेले आहेत, पंधराशे न येता. त्याचं सुद्धा कारण मी अनेक व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलंय. काळजी करू नका, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे आज जमा होतील अशी माहिती वारंवार त्या ठिकाणी महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे सुद्धा तुम्हाला दिली. राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा माहिती दिली. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सुद्धा माहिती दिली आणि स्वतः राज्याचे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा तुम्हाला ती माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. आणि संपूर्ण बघा महाराष्ट्र शासनाच्या साईडवरूनच घेतलेला आहे. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत एक कोटी दहा लाख लाभार्थी महिलांना पैसे जमा केलेत आम्ही. राहिलेला उर्वरित जो हप्ता आहे तो सव्वीस जानेवारी पर्यंत मिळेल. सव्वीस जानेवारी पर्यंत तुमच्या खात्यात म्हणजे सरासरी आजच सगळ्या महिलांना पैसे जमा होतील. आणि दोन कोटी चाळीस लाख ज्या महिला होत्या लाडक्या बहिणीचा त्यांचा सातवा हप्ता आनंदी आनंदी त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे, जमा झाला आहे आणि जमा होणं सुरू आहे, रात्रीपर्यंत येतील. ठीक आहे, खूप महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे आपल्या व्हिडिओला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. चॅनल नवीन असतात तर सर्व महिलांपर्यंत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक नसेल केलं तर एकदा लाईक सुद्धा करून द्या. ठीक आहे, थांबतोय.